पुढली रणनीती काय असावी? भारतीय जनता पक्ष अशा प्रकारे ज्याला तुम्ही फ्रॉड म्हणता, हां, लफंगेगिरी म्हणता, त्या पद्धतीने निवडणुका जिंकत असतील, मतदार याद्यांमध्ये घोटाळे करून, तर त्याच्यासाठी आपल्याला एक रणनीती ठरवावी लागेल. या संदर्भात या दोन तरुण नेत्यांमध्ये प्रदीर्घ चर्चा झाली. त्यानंतर अनेक कायदेशीर बाबी याच्यामधल्या तपासून घेण्यासाठी त्यांनी काही प्रमुख लोकांच्या भेटीगाठी घेतल्या. त्याच्यामध्ये बिजू जनता दलाचे जे प्रमुख नेते आहेत अमर पटनाईक, जे एक मोठे कायदे पंडित आहेत, ते त्याच्यावर काम करतायत की ओरिसामध्ये भारतीय जनता पक्षानं अशाच प्रकारे घोटाळे करून कशा निवडणुका जिंकल्या ओरिसामध्ये, विधानसभा आणि लोकसभा. त्या संदर्भात अमर पटनाईक आणि आदित्य ठाकरे यांच्यात चर्चा झाली. केजरीवाल यांना आम्ही भेटायला गेलो, एक कर्टेसी व्हिजिट होती. जय पराजय होत असतात, पण राजकारणात नाती कायम ठेवण्याची परंपरा शिवसेनामध्ये आहे. आम्ही त्यांना जाऊन भेटलो. आदित्यजींनी त्यांना सांगितलं की निवडणुकीमध्ये हार जीत जरी काही असली तरी आम्ही तुमच्याबरोबर आहोत. आणि या हा जो विषय आहे त्या संदर्भात आम्ही अधिक माहिती घेऊन कोणती पावलं टाकावीत हे काँग्रेस म्हणजे राहुलजी, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना, आप, बिजू जनता दल अशा अनेक पक्षांचा आम्ही एक एकत्रीकरण करून आम्ही त्या संदर्भात भूमिका स्पष्ट करणार आहोत.
निवडणूक आयोग म्हणते की पुरावे द्या, तर तसे पुरावे अ, कालच्या
आमच्याकडे निवडणूक आयोगाच्या भ्रष्टाचाराचे आणि घोटाळ्याचे पुरावे आहेत. काय करणार आहे? आम्ही कितीतरी तक्रारी केल्या. निवडणूक आयोग सध्याचा हा मोदी शहा यांच्या दहशतीखाली आहे आणि भाजपचा गुलाम आहे. भाजपची एक्सटेंडेड शाखा म्हणून ते काम करतात. केजरीवाल यांनी असं सांगितलं की निवडणूक मतदानाच्या दिवशी खुलेआम पैसे वाटले जात होते भाजप त्या लोकांकडून आणि तक्रार करणारे जे आपचे लोक होते त्यांना दिवस दिवस पोलीस स्टेशनला बसून ठेवलं आणि त्यांना निवडणूक प्रक्रियेत भाग घेऊन दिलं नाही. याच्यावर आयोग काय करणार? <coughs> काय करणार? मरकडवाडी ची तक्रार नाही का पुराव्यासह? तुम्ही मरकडवाडीला मॉक पोल का रोखलं? त्या गावच्या लोकांनी ठरवलं होतं की आम्हाला आमचं समाधान करून घेऊ द्या की आमची किती मतं आहेत. मग निवडणूक आयोगानं तिथे एकशे चव्वेचाळीस कलम का लावायला लावलं? निवडणूक आयोग ही काय भाजपनं पोचलेली गुंडांची टोळी आहे का?
शरद पवार सुद्धा या सगळ्यामध्ये सोबत असणार.
नक्कीच माननीय पवार साहेब हे सुद्धा त्यांच्या पद्धतीनं
अक्षय.
या निवडणूक प्रक्रियेतली लढाई लढतायत. मग ई व्ही एम असेल, त्यांनी ई व्ही एमवरती आक्षेप घेतलेलाच आहे यावेळेला, आणि ते आमच्या बरोबर आहे, आम्ही सगळे एकत्र आहोत.
नंतर नंतर ते म्हणाले की तशा प्रकारे टेम्परिंग होत नाही, छेडछाड होत नाही. म्हणून तुम्ही
नाही बघा, असं आहे की शेवटी त्यांच्या पक्षाची एक भूमिका आहे, सुप्रिया सुळे यांनी ती भूमिका मांडलेली आहे आणि जेव्हा सामुदायिक निर्णय इंडिया आघाडी म्हणून घेतला जाईल तेव्हा ते आमच्याबरोबर आहे.
तुम्ही म्हणतात नाते संबंध जपले जातील. अरविंद केजरीवालांना आदित्य ठाकरे भेटायला गेले, पण अशी चर्चा होती की शरद पवारांना सुद्धा भेटायला जातील.
नाही, पवार साहेबांना आम्ही मुंबईत जाऊन नेहमीच भेटतो, अजिबात नाराजी नाही.
नाराजी दूर झाली
पवार साहेबांविषयी नाराजी असण्याचं कारण काय आहे? आम्ही एका विशिष्ट घटनेपुरतं आमची भूमिका मांडली, आम्ही नाराजी नाही व्यक्त, आम्ही टीका नाही केली. आम्ही आमची भूमिका मांडली की पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यांना एका महाराष्ट्र ज्याला गद्दार म्हणून संबोधतोय, ज्याने सरकार पाडलं बेमानी करून, अमित शहांशी हातमिळवणी करून, त्यांचा सत्कार पवार साहेबांशी पवार साहेबांच्या हातून करणं हा पवार साहेबांचा अपमान. त्यांना महादजी शिंदे यांच्या नावानं पुरस्कार देणं हा शूर योद्धा जो दिल्ली पुढे कधी झुकला नाही त्या महादजी शिंदेचा अपमान, ही आमची भूमिका आहे. कोणाला तुम्ही, आणि हा पुरस्कार सरकारी पुरस्कार किंवा पुण्यातल्या एका खाजगी संस्थेने दिलेला पुरस्कार आहे हो. पुण्यामधली एक खाजगी संस्था आहे, त्या संस्थेने दिलेला पुरस्कार. आम्हाला असं प्रश्न केले लोकांनी की तुम्ही पवारांवर टीका करताय, कोण हे प्रश्न करतायत?
नाही? नाही, शिंदेचे सगळे प्रवक्ते बोलतायत की तुम्ही शरद पवारांवर नाराज होताय, शरद पवारांवर टीका करताय,
शिंदेचे लोक टीका करतायत,
पवार
तुम्ही टीका करताय असं असं त्यांचं मत आहे.
शरद पवार प्रगल्भ नेते आहेत.
आता शिंदेचे शिंदेचे लोक म्हणतायत की तुम्ही टीका करतायत पवारांवर.
आहेत ना, नाही माझे आणि पवार साहेबांचे संबंध त्यांना माहीत नाही. वडील वडिलांवरती आणि आम्ही त्यांचं जे नातं आहे ते आमचे पिता समान आहे. पण एक भूमिका माझ्या पक्षाची मी मांडली. आता हा जो त्यांचा प्रश्न आहे त्यातले काही बघितले आम्ही, तोंडाची डबडी वाजवताना शिंदे गटाचे लोक ते तोंडाची डबडी वाजवत होते की मी शिंदे पवार साहेबांवर टीका केली. मी टीका केली नाही, मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली. त्यांना कळत नसेल तर त्यांनी राजकारणाचे धडे घ्यावे. दुसरा असा आहे, ज्यांना आता माननीय पवार साहेबांचा जो पुळका आलेला आहे तो किती खोटा आहे, किती खोटा आहे. अमित शहा महाराष्ट्रामध्ये येतात आणि शरद पवारांवरती अदवा तद्वा बोलतात. पवार साहेबांनी, शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी काय केलं, पवार साहेबांनी सहकार क्षेत्राचा बट्टाबोळ केला, पवार साहेबांनी हे केलं, पवार साहेबांनी लूट केली, पवार साहेबांनी भ्रष्टाचार केला. तेव्हा यांच्या तोंडाची डबडी का बंद झाली? तेव्हा पवार साहेबांचा अपमान नाही झाला? हे जे काय तोंडाचे डबडी वाजवत होते सगळे, कोणतरी ते दादा भुसे, गुलाब पाटील, संजय शिरसाट, उदय सामंत, हा नरेंद्र मोदी पवार साहेबांना भटकती आत्मा म्हणतो, बरंच काय काय म्हणून जातो.
संजय शिरसाट.
तेव्हा यांच्या तोंडाची डबडी, तोंडाला काय यांचा बूच बसला होता का? तेव्हा त्यांची अस्मिता वगैरे काय पवार साहेबांचं प्रेम जागा नाही झालं.
भटकती आत्मा पवार साहेबांना म्हणतात, अमित शहा म्हणतात महाराष्ट्रातून शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी काय केलं? हा, सहकार चळवळ बुडवली, अजून काय केलं? अरे किती घाणेरड्या शब्दात टीका केली. तेव्हा हे सगळे बिळात का लपले होते शेपट्या घालून? गांडूगिरी का तेव्हा करत होते हे? मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली, आम्हाला मान्य नाही. एका गद्दाराला ज्याने शरद पवारांचाही पक्ष फोडला, एकनाथ शिंदेंनी जर शिवसेना फुट फोडली नसती तर अजित पवार फुटले नसते आणि सरकार पडलं नसतं, लक्षात घ्या. त्याच्यामुळे मी जी भूमिका मांडली ही शरद पवार साहेबांची सुद्धा भूमिका असायला पाहिजे. एकनाथ शिंदे हा अजित माणूस अमित शहा बरोबर हात मिळवणी करून त्याने हे पक्ष फोडले, अमित शहाने पक्ष फोडले ते. अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, आणि तुम्ही त्यांची भलावण करताय. मी बोललो, माझ्यात हिंमत आहे. तुम्ही अमित शहाविषयी का बोलताय का? त्यांनी पवारांवर टीका केली. नरेंद्र मोदी भटकती आत्मा म्हणतो पवार साहेबांना, तेव्हा तुमचा आत्मा जागा झाला नाही. हे ढोंगी भंपक लोक आहेत, घाणेरडे डर्टी पॉलिटिक्स करतायत महाराष्ट्रामध्ये. हा दुतोंडी, हे हे दुतोंडी गांडूळ आहेत.
नाही, एकनाथ शिंदे म्हणजे तुमची पोटदुखी, तुम्हाला पोटदुखी झाली.
मात्र एकनाथ शिंदे म्हणतात
मला अजिबात पोटदुखी नाही. त्यांना नोबेल पुरस्कार द्यावा, भारतरत्न द्यावा मोदींनी. एकनाथ शिंदेना भारतरत्न द्यावा, परमवीर चक्र द्यावं. माझा आक्षेप एवढा होता की महादजी शिंदे हा एक शूर योद्धा, ज्याने दिल्लीचे पाय कधी चाटले नाहीत, दिल्ली पुढे झुकला नाही, त्याच्या नावाचा पुरस्कार तुम्ही कोणीतरी एक खाजगी संस्था देते आणि त्याचा एवढा गौरव, हा मुळात स्वाभिमान आणि शौर्याचा अपमान. एकनाथ शिंदेना पुरस्कार दिला. शरद पवारांनी तिथे जाणं हे सुद्धा महाराष्ट्राला रुचलेलं नाही, त्यांच्या पक्षातल्या लोकांना सुद्धा रुचलेलं नाही. शरद पवार मोठे नेते आहेत, त्यांना लोक घेऊन जातात, पुरस् त्यांच्या हातून पुरस्कार दिला की त्या पुरस्काराला मान मिळतो. नाही तर काय, कोणता पुरस्कार तुम्ही कोणाला देताय मला सांगा ना. त्यांना द्यावा ना, मोदी शहाने त्यांना भारतरत्न द्यावा एकनाथ शिंदे. आम्ही काय म्हणणार, महाराष्ट्र भूषण द्यावा देवेंद्र फडणवीसांनी, माझं काही म्हणणं नाही. प्रश्न महादजी शिंदे हा शूर मराठी सरदार योद्धा, ज्याने दिल्लीचं तख्त सुद्धा बरं का आपल्या तलवारीच्या जोरावरती, स्वाभिमानाच्या जोरावरती आपल्या हातात ठेवलं होतं, ते आता तुम्ही कोणाला देताय पुरस्कार? दिल्ली पुढे झुकलेल्यांना, वाकलेल्यांना, महाराष्ट्राशी गद्दारी करणाऱ्यांना? हा आमचा मुद्दा आहे, बाकी काय आहे?
मात्र एकनाथ शिंदेचं म्हणणं आहे,
सर, एकनाथ शिंदे असं म्हणतात की तुम्ही तुमची लाईन मोठी करा, माझी लाईन कशाला पुसायला जाताय?
आ
मी जिथं उभा राहतो तिकडनं जनसेवा सुरू होते.
सोडावं एक सिनेमातले डायलॉग, मी एक लेखक आहे, हे सिनेमातले डायलॉग मला तुम्ही सांगू नका. जहाँ से हम खडे होते वहाँ से हमारी लाईन सुरू होती है, हे दिवारमधले डायलॉग आम्हाला नका सांगू तुम्ही, कळलं ना? हा, आम्हाला काय सांगताय?
एक
लिहून दिलेले डायलॉग वाचतात,
एक दुसरा महत्वाचा मुद्दा, ज्या प्रकारे गेल्या अनेक दिवसांपासून शासकीय बैठकांना एकनाथ शिंदे हजर नव्हते, मात्र त्यांनी मात्र त्यांनी आता स्वतःची एक वेगळी कोऑर्डिनेशन रूम सुरू केलेली आहे, ज्या ठिकाणी वॉर रूम मुख्यमंत्र्यांची आहे, त्याच्या बाजूलाच एकनाथ शिंदेची आता कोऑर्डिनेशन रूम असणार आहे.
त्याच्यावर बोला म्हणावं.
काय वाटतं?
यांच्यामध्ये तंगड्यात तंगडं घालण्याचा कार्यक्रम सुरू आहे. एकनाथ शिंदेने मला शहाणपणा शिकवू नये. एकेकाळी ते माझे अत्यंत घनिष्ठ मित्र आणि सहकारी होते. मी परत परत रिपीट करतो, तेव्हा मला त्यांनी शहाणपणा शिकवू नये. काय केलं पाहिजे आणि काय, त्यांची लाईन त्यांनी मारावी कोणाकडे, त्यांनी कोणाला लाईन मारायची ती मारावी, त्यांनी तेच केलं. जे सरकार भ्रष्टाचारातून गद्दारीतून निर्माण झालं आहे त्या सरकारचे ते प्रमुख होते. तुम्ही संपूर्ण न्यायव्यवस्था, निवडणूक यंत्रणा विकत घेऊन तुम्ही तुमचं सरकार टिकवलं आहे. आम्हाला काय तुम्ही सांगता? तुम्ही निवडणुका प्रामाणिकपणानं जिंकलेला नाही, तुम्ही पैशाच्या बळावर आणि हे सगळी खोटी कामं करून जिंकलेला आहात. चला,
राजन साळवी राजन साळवींनी काल पक्षप्रवेश केला.
सर, इलेक्शन कमीशन से आपकी नाराजगी शुरू है सर.
अजून दोन माजी आमदार सुद्धा शिंदेच्या शिवसेनेत जाणार असं काल उदय सामंत.
उद्या देखील एक उद्या देखील एक माजी आमदाराचा पक्षप्रवेश रत्नागिरीमध्ये होणार आहे. कालच उदय सामंत यांनी भाकीत वर्तवलेलं आहे.
कोकणमधली तुमची ताकद पूर्णपणे कमी करण्याचा प्रयत्न.
तुम्हाला कोणी म्हटलं की राजन साळवी हे त्या पक्षात गेल्यामुळे ठीक आहे, आम्हाला वाईट वाटलं की ते आमचे फार जुने सहकारी होते, त्यांना पक्षानं तीन वेळा आमदार केलं, त्यांना पक्षानं नगराध्यक्ष केलं, त्यांना पक्षात अनेक महत्त्वाची पदं मिळाली. पण माणूस सत्ता गेल्यावरती जो तडफडत राहतो याला आम्ही शिवसैनिक म्हणत नाही. स्वतःला ते शिवसैनिक समजत होते ना बाळासाहेबांच्या कडवट. बाळासाहेब अनेक काळ सत्तेशिवाय राहिले आणि त्यांच्याबरोबर आम्ही सगळे सत्तेशिवाय राहिलो. आमच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं की आम्ही कधी आमदार खासदार होऊ. बाळासाहेब ठाकरे माननीय हिंदुहृदय सम्राटांनी त्यांच्या आयुष्यातला संपूर्ण काळ हा सत्तेशिवाय काढलेला आहे. सत्ता आम्हाला फार उशिरा मिळाली आणि आम्ही सगळे सत्ता नसताना सुद्धा माननीय बाळासाहेब ठाकरेंबरोबर राहिलो, यापुढे राहू. सत्ता हे सर्वस्व नाही. हे जे आता राजन साळवींसारखे लोक आहेत त्यांना मी गांडू म्हणतो. संकट काळामध्ये नेत्याबरोबर राहायला पाहिजे, पक्षाबरोबर राहायला पाहिजे. तुमच्या पक्षातले मतभेद नंतर दूर करता येतील. तुम्ही तुम्ही काही कारणं देताय जाण्याची. तुम्हाला पक्षानं, तुम्ही राजन साळवी आज जे दिसताय राजन साळवी म्हणून तुमची किंमत आहे ती शिवसेना या चार अक्षरामुळे. तुम्हाला शिवसेनेनं नगराध्यक्ष, जिल्हा प्रमुख, तीन वेळा आमदार केलं नसतं तर कोण राजन साळवी किंवा कोण अमुक अमुक अमुक, आम्ही कोण, कोण संजय राऊत कोण? आमच्या मागे शिवसेना ही चार अक्षर आहेत म्हणून आम्ही आहोत. हे नालायक लोक आहेत.
सर, इलेक्शन इलेक्शन सर इलेक्शन में गड़बड़ी लेकर आप दिल्ली में मीटिंग कर रहे हो, पर शरद पवार से मुलाकात नहीं हुई सर आपकी.
बाळासाहेब ठाकरे असताना सर्वांना सवंगडी समजायचे, सवंगडी समजायचे, मात्र आता कुठेतरी घरगंडी समजतात असं एकनाथ शिंदे म्हणत, त्यामुळे मला उठाव करावा लागला.
अरे पंधरा मिनिटं झाली रे आता.
बाळासाहेब.
बघा बघा हा उठाव बिठाव काय नाही, ही गांडूगिरी.
चला चला
ईडीला घाबरून पळालेले हे लोक आहेत, ईडी आणि सीबीआय.
पंधरा मिनिटं.
घरगडी जर ते असते ते त्यांना आमदार केलं असतं. घरगडी असते तर त्यांना इतके वर्ष महत्त्वाची खाती मंत्रिमंडळात दिली असती. हा, घरगडी असते तर नगरविकास खात्यासारखं दुसऱ्या क्रमांकाचं खातं मुख्यमंत्र्यांनी आपल्याकडलं दिलं असतं का? नगरविकास खातं हे कधी मुख्यमंत्री आपल्याकडे आपल्याकडून सोडत नाही. फडणवीसांचं बघा, माननीय उद्धवजींनी नगरविकास खातं जे सीएमकडे असायला पाहिजे ते त्यांनी आपल्या जवळच्या सहकारी म्हणजे एकनाथ शिंदेला दिलं. एकनाथ शिंदे हा खोटारडा माणूस आहे.
अ, सरकारने एक नवीन हे काढलेलं आहे की सत्तर टक्के अ, फक्त खर्च करावा, तीस टक्के कपात आणलेली आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, मणिपुर में
कोणत्याही प्रत्येक विभागाला असे आदेश दिले की तीस टक्केची तुमची खर्चावर कपात आता आणा. काय वाटतं वेगवेगळ्या?
कारण पैशाची उधळपट्टी फार सुरू होती मधल्या काळामध्ये. जे सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं की फुकटच्या योजना मतांसाठी ज्या आल्या त्याच्यामुळे तिजोरीवरती भार पडतो, सरकार चालवणं कठीण आहे. चलिए आप बोलिए.
सर हिंदी में जानना चाहेंगे, मणिपुर में राष्ट्रपति शासन लग गया है. कुछ दिन पहले इस्तीफा भी दिया गया था और पिछले कुछ महीनों से जो मणिपुर की स्थिति है उसके बाद राष्ट्रपति शासन लग गया है. किस तरीके से देखते हैं? प्रधानमंत्री यू एस दौरे पर है, मणिपुर पर बात नहीं की जा रही है, लेकिन यू एस दौरे पर लगातार भारत की तारीफ की जा रही है.
देखो, प्रधानमंत्री फ्रांस में थे, फिर यू एस में. अब जब तक प्रधानमंत्री विदेश में है तब तक देश में जो समस्या है उसके ऊपर कोई चर्चा नहीं. पूरा फोकस जो है वो प्रधानमंत्री अपने ऊपर रखेंगे. ट्रम्प जी को गले मिलाएंगे, ट्रम्प जी के साथ भोजन करेंगे, हाँ, my dear Donald वगैरह वगैरह चलता रहेगा ये दुकान. देश के लिए प्रधानमंत्री का जो हृदय है वो धड़कता नहीं है, वो सिर्फ अपने इमेज के लिए काम करते हैं कि मैं विश्व का नेता हूँ. अब डोनाल्ड ट्रम्प के मिल कर आएंगे और डोनाल्ड ट्रम्प वापस हमारे यहाँ टैरिफ लगाएगा. डोनाल्ड ट्रम्प थोड़े हमारा सुनने वाला है, वो डोनाल्ड है, ट्रम्प है. तो ये अभी चार पाँच दिन तो हमको देखना पड़ेगा, सहन करना पड़ेगा टीवी पे.
बांग्लादेश को लेकर चर्चा हुई दोनों के बीच में. डोनाल्ड ट्रंप ने कहा कि बांग्लादेश का जो मुद्दा है वो मैं प्रधानमंत्री मोदी को हवाले करता हूं और वो इस पर एक्शन लेंगे. हालांकि प्रधानमंत्री ने चुप्पी साधी हुई थी कई दिनों तक, इस पर अब तक कोई जो है एक्शन नहीं लिया गया है, ठोस कदम नहीं उठाए गए हैं.
देखिए, बांग्लादेश का मुद्दा जो है उसमें डोनाल्ड ट्रम्प का हस्तक्षेप करना गलत है. बांग्लादेश हमारा नेबर है. बांग्लादेश का जो निर्माण है वो इंदिरा गांधी जी ने किया था. इंदिरा गांधी जी ने जो हमारा विभाजन नाइनटीन फोर्टी सेवन में किया था पाकिस्तान ने, उस वक्त उसका बदला लिया पाकिस्तान को तोड़कर.
इतिहास पढ़िए, मोदी जी और उनके जो चमचे लोग हैं, इतिहास देखना चाहिए। अब उस बांग्लादेश में फिर एक बार आग लगी है, आग लगी है और बांग्लादेश हमारे खिलाफ हो गई। ये हमारे विदेश नीति का फेल्योर है और मोदी जी का फेल्योर है।
वक्फ बोर्ड का जो जे पी सी की जो रिपोर्ट है वो कल टेबल पर आई गई. अमित शाह ने ये कहा है कि जो विपक्ष है या जो, जो लोग इसके खिलाफ जा रहे हैं उनकी आवाज़ सुनी जाएगी. हालांकि ऐसा कोई जो सिचुएशन है वो देखने को नहीं मिला. विरोधक ने जब आवाज़ उठाई थी तब उनको ओवर रूल कर दिया गया था.
ये ओवररूल तो हमेशा होता है ऐसे मुद्दे पर, लेकिन ओवररूल कितने दिन तक आप करोगे? अब अगले सेशन में उसके ऊपर चर्चा होगी, हम करेंगे चर्चा हमारे पास।
Sir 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 election की गड़बड़ी को लेकर आप मुलाकात करें, पर शरद शरद पवार से आप नहीं मिले, कोई नाराजगी है किसी से?
क्यों, कौन बोला आपको नाराज है?
सर, आपने जो स्टेटमेंट दिया था।
क्या है स्टेटमेंट दिया है ना, मेरी पार्टी की भूमिका है, वो थोड़ी पवार साहब के खिलाफ नाराजगी है। मुझे लगा कि गलत आदमी को पुरस्कार ऐसे नाम से दिया जाता है, महादजी शिंदे, जो जो कभी दिल्ली के सामने झुका नहीं, लड़ता रहा, वो कभी दिल्ली का गुलाम नहीं बना। महादजी शिंदे योद्धा था, डरपोक नहीं था। एक डरपोक आदमी को उनके नाम से पुरस्कार देना, उसके ऊपर मैंने हमारी पार्टी का आ, मत व्यक्त किया है। शरद पवार साहब को तो मैं दस दिन मिलता हूँ डेली, मेरा उनके साथ दो दिन में बहुत बार मेरी बात उनसे बात हो गई। पवार साहब जैसे एक बड़े व्यक्ति ने वहां नहीं जाना चाहिए था और उनके हाथ से पुरस्कार देना, ये उस।